गूढ सावल्या भाग 2. आर्या थरथरत होती. हातातली दिवटी तिनं उंचावली आणि पायरी पायरीने तळघरात उतरण्यास सुरुवात केली. खाली जुनाट वास होता, ओलसरपणा, धुळीचा वास आणि इतर कुणीतरी बऱ्याच काळापासून लपवलेलं रहस्य. पायऱ्यांच्या शेवटी पोहोचताच तिच्या नजरेला एक मोठा लोखंडी पेटी दिसली. त्या पेटीवर विचित्र चिन्ह कोरलेली होती. तिनं धाडस करून पेटी उघडली. त्यात जुन्या फायली, कागदपत्र आणि तिच्या आईवडिलांचे काही फोटो होते. एक फोटो पाहून आर्याच्या अंगावर काटा आला. त्या फोटोत तिचे आई-वडील गावच्या विहिरीजवळ उभे होते आणि त्यांच्या मागे एकाच माणसाची सावली होती. अगदी तीच जी आज तिने पाहिली. अचानक तळघराच्या भिंतीकडून हलक्या साखळदंडाच्या आवाजासारखा आवाज आला. आर्या दचकली. तिनं दिवटी त्या दिशेने फिरवली. भिंतीजवळ जमिनीवर एक छोटा दगडी दरवाजा होता. त्यातून मंद प्रकाश येत होता, जणू कुणीतरी आतमध्ये होतं. आर्याने दरवाजाला हात लावला. तो सहज उघडला. आत एक अरुंद गुप्त मार्ग होता, जो गावच्या दिशेने जात असल्यासारखा वाटत होता. त्या मार्गातून येणारा प्रकाश अचानक मंदावला आणि कुणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. "तू इकडे का आलीस, आर्या?" एक थंड, अपरिचित आवाज तळघरात घुमला. आर्या वळली. पायऱ्यांवर कुणीतरी उभं होतं. त्यांच्या हातात ज्योतवंत कंदील होता आणि डोळ्यांत भयावह चमक. आर्याचं हृदय धडधडत होतं. तळघराच्या पायऱ्यांवर उभा असलेला माणूस हळूहळू तिच्याकडे येत होता. आर्याच्या चेहऱ्यावर सावली होती, पण त्यांच्या डोळ्यांत काहीतरी विचित्र आणि थंडपणा होता. "तू कोण आहेस?" आर्याने धाडस करून विचारलं. तो माणूस थोडा हसला, पण उत्तर दिलं नाही. त्याने हातातला कंदील उचलून तिला पाहिलं आणि म्हणाला, "हे ठिकाण तुझ्यासाठी नाही. निघून जा." "पण माझ्या आईवडिलांचं रहस्य, त्या विहिरीचं सत्य मला माहीत करून घ्यायचंय." आर्याचा आवाज थरथरत होता. तो माणूस तिच्याजवळ आला आणि म्हणाला, "तुझ्या आईवडिलांनी जे काही लपवलंय त्याचा उलगडा तुला करायचा असेल तर या मार्गातून पुढे जावं लागेल. पण सावध राहा, प्रत्येक पाऊल धोकादायक आहे." त्याने हाताने गुप्त मार्गाकडे इशारा केला. आर्याने दिवटी पकडली आणि हळूहळू त्या अरुंद मार्गात पावलं टाकली. मार्ग अरुंद, अंधाराने भरलेला होता आणि भिंतीवर काहीतरी जुनी कोरीव अक्षरं होती. मार्गाच्या शेवटी तिला एक लहानशी खोली दिसली. त्या खोलीत एक लाकडी टेबल होतं. त्यावर मोठा जुना नकाशा ठेवला होता. नकाशावर गाव, वाडा, विहीर आणि अजून एक जागा चिन्हांकित केलेली होती.
सावल्यांचं ठिकाण. आर्या नकाशाकडे पाहत असतानाच तिच्या मागून दरवाजा धाडकन बंद झाला. ती दचकली. आवाज आला, "सत्य जाणून घ्यायचं असेल तर तुला या सावल्यांचा खेळ संपवावा लागेल." आर्या वळली. ती ज्या माणसाला काही क्षणांपूर्वी पाहत होती, तो आता त्या खोलीत उभा नव्हता. त्याच्या जागी काळ्या झग्यातला तोच सावलीसारखा व्यक्ती उभा होता. आर्या मागे सरकली. त्या काळ्या झग्यातल्या व्यक्तीचे डोळे फक्त मंद ज्योतीत चमकत होते. त्याचा आवाज पुन्हा खोलीत घुमला, "तुझ्या आईवडिलांनी जी चूक केली त्याची किंमत तुला चुकवावी लागेल." "तुम्ही कोण? माझ्या आईवडिलांचा मृत्यू तुम्ही केलात का?" आर्याचा आवाज थरथरत होता, पण डोळ्यांत धैर्य होतं. तो व्यक्ती हसला. "सगळं जाणून घ्यायचं असेल तर या नकाशावरचं चिन्ह पहा. तिथे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण खबरदार, सावल्या तुला गिळू शकतात." तो अचानक नाहीसा झाला. खोलीत फक्त दिवटीचा प्रकाश आणि थंड वारा शिल्लक होता. आर्याने नकाशा उचलून नीट पाहिला. त्यावर लाल शाईने सावल्यांचं ठिकाण चिन्हांकित होतं. वाड्यापासून लांब, जंगलाच्या कडेला एक जुना अवशेष. आर्या गुप्त मार्गातून परत बाहेर आली. तळघरातून वर गेल्यावर तिला जाणवलं, वाडा अजूनही काळोखात बुडालेला आहे. पण कुणीतरी तिच्या मागोमाग चाललं आहे. पावलांचा आवाज, हलक्या कुजबुजण्याचा आवाज. ती पटकन खोलीत जाऊन दरवाजा बंद करून बसली. चावी हातात घट्ट पकडून नकाशाकडे बघत राहिली. सकाळ झाल्यावर आर्याने निर्णय घेतला. ती त्या सावल्यांच्या ठिकाणी जाणार होती. पण गावकऱ्यांना त्याबद्दल सांगणं तिला योग्य वाटलं नाही. सावल्यांच्या गोष्टी लोक आधीपासूनच सांगत होते, पण कोणीही त्या ठिकाणी जायचं धाडस केलं नव्हतं. आर्या पिशवीत टॉर्च, चाकू आणि नकाशा घेऊन जंगलाच्या दिशेने निघाली. जंगलाचा रस्ता अरुंद आणि भीतीदायक होता. झाडांच्या सावल्या तिला गाठत असल्यासारख्या वाटत होत्या. ती एका टेकडीवर पोहोचली. टेकडीच्या पलीकडे दूरवर तिला काहीतरी दिसलं. जुनं दगडी बांधकाम, कोसळलेलं मंदिरासारखं. कदाचित हाच तो सावल्यांचं ठिकाण. अचानक तिला पाठीमागून आवाज आला, "तिथं जाऊ नकोस आर्या." ती घाबरून मागे वळाली आणि तिच्यासमोर गावातील एक परिचित चेहरा उभा होता. गावचा वयोवृद्ध पुजारी.
पुजारीचा आवाज ऐकून आर्या थबकली. आर्या, त्या ठिकाणी जाणं जीवावर बेतू शकतं. सावल्या फक्त गोष्ट नाहीत, त्या खऱ्या आहेत, पुजारी गंभीर आवाजात म्हणाला. तेवढ्यात झाडीतून हलका आवाज आला. आर्या घाबरली. पण पुढच्याच क्षणी झाडांमागून एक मुलगा बाहेर आला. त्याच्या हातात लाकडी धनुष्य होतं आणि त्याच्या डोळ्यांत आत्मविश्वास झळकत होता. "घाबरू नकोस," तो शांतपणे म्हणाला. "माझं नाव आर्यन. मला माहीत आहे तू कुठं जाणार आहेस आणि तुला मदत हवी असेल तर मी तुझ्यासोबत येईन." आर्या आश्चर्यचकित झाली. "तुला कसं माहीत मी कुठं चाललेय?" आर्यनच्या चेहऱ्यावर गंभीर भाव आले. "कारण त्या सावल्यांनी माझ्या आयुष्यातूनही कुणीतरी हिरावलंय. आपण दोघेही एकाच उत्तराच्या शोधात आहोत." पुजारीने हात जोडले. "जर तुम्ही जायचंच ठरवलं असेल तर सावध राहा. त्या ठिकाणी शाप आहे." आर्या आणि आर्यनने एकमेकांकडे पाहिलं आणि जंगलाच्या आणखी आत पावलं टाकली. झाडांच्या सावल्या त्यांना पाठलाग करत असल्यासारख्या भासत होत्या. थोड्याच वेळात ते सावल्यांचं ठिकाण गाठून पोहोचले. जुनं मोडकळीस आलेलं दगडी बांधकाम त्यांच्या डोळ्यांसमोर होतं. त्याच्या भिंतीवर विचित्र चिन्ह कोरलेली होती. तीच चिन्ह जी आर्यनने तळघरातल्या पेटीवर पाहिली होती. आर्यन शांतपणे म्हणाला, "इथं काहीतरी आहे, जे लोकांपासून खूप काळ लपवलेलं आहे." ते दोघेही मंदिरात पाऊल टाकताच वातावरण बदललं. थंड वारा आतून सुटला आणि मंदिराच्या भिंतीवर सावल्यांची हालचाल सुरू झाली. जणू त्या जिवंत होत्या. आर्या आणि आर्यन आता एका अशा प्रवासाला लागले होते, ज्याचा शेवट त्यांच्या दोघांच्या भूतकाळाशी जोडलेला होता. आर्या आणि आर्यन मंदिरात शिरताच वातावरण भारावून गेलं. भिंतीवर कोरलेली चिन्ह हलक्या प्रकाशात चमकत होती. मंदिराच्या मध्यभागी एक मोठा काळा दगडी वेदी होता. त्याच्या आजूबाजूला काही जुने दिवे स्वतःहून उजळू लागले. आर्यनने कुजबुजत सांगितलं, "ही चिन्ह माझ्या घराच्या एका जुन्या पुस्तकातही आहे. माझ्या आईने सांगितलं होतं, हे शाप तोडण्यासाठीचं कोडं आहे." आर्या आश्चर्यचकित झाली. "तुझ्या आईलाही या सावल्यांबद्दल माहिती होती?" आर्यनचा चेहरा गंभीर झाला. "हो, आणि त्या सावल्यांनीच माझ्या आईला हिरावून घेतलं." इतक्यात मंदिराच्या कोपऱ्यातल्या अंधारातून एक आवाज घुमला.
तुम्ही इथे येऊ नये." त्यांच्यासमोर काळ्या झग्यातला तोच गूढ मनुष्य उभा होता. त्या माणसाचे डोळे लालसर प्रकाशात चमकत होते. "तुमच्या दोघांच्या कुटुंबांनी अनेक वर्षांपासून जे काही केलं, त्याची शिक्षा आज मिळणार आहे." आर्या रागाने म्हणाली, "तुम्ही कोण आहात? माझ्या आई-वडिलांच्या मृत्यूला तुम्ही कारणीभूत आहात का?" तो माणूस हसला. "मी शत्रू नाही, पण रक्षक आहे. सावल्यांचा रक्षक. तुमच्या आई-वडिलांनी आणि गावच्या काही लोकांनी या मंदिरातून काहीतरी पवित्र वस्तू चोरली आणि त्यामुळे हा शाप गावावर पसरला आहे." आर्यन थरथरला. "म्हणजे माझ्या आईचाही मृत्यू?" "हो. तिला सत्य माहीत झालं होतं आणि सत्य जाणणाऱ्यांना सावल्या कधीच सोडत नाहीत." तो पुढे म्हणाला, "आता तो शाप तोडण्यासाठी तुम्हालाच बलिदान द्यावं लागेल. एकाचा जीव जाईल तरच बाकी जगेल." आर्या आणि आर्यनने एकमेकांकडे भीतीने पाहू लागले. मंदिराचा दरवाजा आपोआप बंद झाला. चहूकडे काळोख पसरला आणि सावल्या हलू लागल्या. त्या जिवंत होऊन आर्या आणि आर्यनच्या भोवती फिरू लागल्या. एक मोठा काळा दगडी फलक उजळला. त्यावर काही अक्षरं कोरलेली होती. फसवणूक करणाऱ्यांचा अंत, धैर्यवानांना सत्य. एकाने स्वतःचा त्याग करावा, दुसरा वाचवेल गावाला. आर्या घाबरून आर्यनकडे पाहत म्हणाली, "हे खरं असू शकतं का? आपल्यातला एक मरेल?" आर्यन तिचा हात धरून म्हणाला, "तू नाही, आर्या. तूच हे रहस्य संपवायला जन्माला आली आहेस. मी त्याग करेन." आर्या डोळ्यांत अश्रू आणून म्हणाली, "नाही, मी एकटी नाही लढणार." तेवढ्यात मंदिराच्या भिंतीवरील चिन्ह प्रकाशमान झाली. त्यातून एक प्रकाशकिरण मंदिराच्या वेदीवर पडला. तिथे एक प्राचीन पितळी पेटी दिसत होती. आर्या आणि आर्यन त्या पेटीजवळ गेले. त्यावर कोरलेली अक्षरं आर्याने वाचली. सावल्यांना शांत करण्याची एकच गुरुकिल्ली: सत्याचा आरसा. आर्याने पेटी उघडली. त्यात एक जुना आरसा होता. पण त्याचं प्रतिबिंब दिसत नव्हतं. त्याऐवजी आर्याला तिचे आई-वडील दिसले, जिवंत. ते तिला म्हणाले, "आर्या, आमची चूक तू दुरुस्त कर. हा आरसा सावल्यांच्या कैदेत अडकलेल्यांना मुक्त करेल. पण त्यासाठी तुला स्वतःच्या भीतीला सामोरं जावं लागेल." आर्यन म्हणाला, "हेच आपल्या कुटुंबाचं रहस्य आहे. सावल्यांना त्यांच्या भीतीतून ताकद मिळते." आर्या आरसा उचलताच सावल्या गरजत तिच्याकडे धावून आल्या. ती धैर्याने उभी राहिली आणि आरसा त्यांच्यासमोर धरला. सावल्या एक एक करून प्रकाशात नाहीशा होऊ लागल्या. सावल्या नाहीशा होत होत्या, पण एक मोठी सावली अजूनही उभी होती. तीच, ज्याने तिच्या आई-वडिलांचा जीव घेतला होता. आर्या घाबरली नाही. तिनं आरशात पाहत म्हटलं, "तू माझ्या भीतीचं रूप आहेस. आता मी तुला घाबरत नाही." सावली किंचाळली आणि प्रकाशात विलीन झाली. मंदिर उजळलं.
सावल्यांचा रक्षक म्हणाला, "तू शाप संपवलास आर्या. तुझ्या आई-वडिलांच्या आत्म्यांना आता शांती मिळेल." आर्यन हसला, पण त्याच्या शरीरातून प्रकाश निघाला. "आर्या, असं दिसतं की बलिदान मला द्यावं लागेल." "नाही!" आर्या ओरडली. पण उशीर झाला होता. आर्यनचा आत्मा प्रकाशात विलीन झाला आणि मंदिर शांत झालं. सकाळ झाली. आर्या मंदिरातून बाहेर आली. गावात पहाटेचा प्रकाश झळकत होता. गावकऱ्यांना आता एक विचित्र हलकेपणा जाणवत होता. जणू अनेक वर्षांचा शाप संपला होता. पुजारी तिच्यासमोर आला आणि डोळ्यात पाणी आणून तिला धन्यवाद आर्या, तू आमचं गाव वाचवलंस. आर्याच्या हातात अजूनही तो आरसा होता. ती जंगलाकडे पाहत होती, जिथं आर्यन नाहीसा झाला होता. तिला त्याचा आवाज ऐकू आला, "तू एकटी नाहीस आर्या. मी नेहमी तुझ्यासोबत असेन." आर्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण तिच्या ओठांवर स्मित होतं. तिनं सावल्यांचा खेळ संपवला होता.